लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या जवळ झालेल्या स्फोटामागील अनेक धक्कादायक कंगोरे समोर येत आहेत. स्फोटात पाकिस्तानातील दहशतवाद्यांचा नाही, भारतातल्या उच्च शिक्षित मुस्लिमांचा सहभाग असल्याचं उघड झालेलं आहे. या स्फोटाप्रकरणी अटक करण्यात आलेले आरोपी कोण आहे त्यावर एक नजर टाकूया. तर अल फलाह विद्यापीठातला डॉक्टर असलेला डॉक्टर उमर मोहम्मद हा संशयित आरोपी आहे. संशयित आरोपी डॉक्टर मुजम्मिल शकील हा लाल किल्ला परिसरातील स्फोटाचा मास्टरमाइंड म्हणून ओळखला जातोय. दोन हजार नऊशे किलो स्फोटक आणि शस्त्र त्याच्याकडून जप्त करण्यात आली. डॉक्टर सज्जाद संशयित आरोपी आहे. डॉक्टर उमरचा तो मित्र आहे आणि संशयित डॉक्टर शाहीन सईद महिला सुद्धा याच्यामध्ये सहभागी होत आहेत. जैश ए मोहम्मद मध्ये दहशतवादी महिलांची भरती करण्याची जबाबदारी तिच्यावरती होती. ही सुद्धा पेशंट डॉक्टर आहे. भारतात जैशची महिला विंग तयार करण्याची तिच्यावर खास जबाबदारी सोपवण्यात आली होती. संशयित डॉक्टर अहमद मोहिउद्दीन चीनमध्ये वैद्यकीय शिक्षण याने घेतलं. रेसिन नावाचं विष तयार तो करत होता आणि या विषाच्या माध्यमातून अनेक लोकांचा प्राण घेण्याची, जीव घेण्याची याची रणनीती होती. दिल्ली, अहमदाबाद, लखनौच्या आर एस एस कार्यालयाची त्यानं रेकी केल्याची सुद्धा बाब समोर येते. तर जे डॉक्टर आपण त्यांना देवदूत म्हणतो, एवढं शिक्षण घेऊन हे लोक यमदूत बनले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्ली स्फोटाबाबत दहशतवाद्यांच्या विरोधात कठोर शब्दात इशारा दिलाय. या षडयंत्रामागे जो कोणी आहे त्यांच्या विरोधात कठोर पावलं उचलली जातील. षडयंत्र रचणाऱ्यांना सोडलं जाणार नाही. आमच्या एजन्सी या घटनेच्या मुळाशी जातील. जे कोणी यात सहभागी आहेत त्यांना धडा शिकवला जाईल असं म्हणत मोदींनी कडक इशारा दिलाय.
हमारी एजेंसियां इस षड्यंत्र की तह तक जाएगी. इसके पीछे के षड्यंत्रकारियों को बख्शा नहीं जाएगा. All those responsible will be brought to justice.
ऑपरेशन सिंदूरमध्ये मसूद अझरच्या कुटुंबाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी दिल्लीतल्या दहशतवादी हल्ला केला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर आता ऑपरेशन सिंदूरचा दुसरा टप्पा सुरू होऊ शकतो का याची चाचपणी सरकारनं सुरू केली आहे. गृहमंत्री अमित शहाने उच्चस्तरीय अधिकाऱ्यांच्या दोन बैठका घेतल्या. त्यानंतर स्फोटाचा तपास एनआयएकडे सोपवण्यात आला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एनआयएनं तपास हाती घेतल्यानं भारत सरकार दहशतवादी घटनेतील सहभागाच्या दृष्टिकोनातून पुढे जात आहे असंही कळत आहे. सोमवारी संध्याकाळी लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या जवळ जो भीषण असा बॉम्बस्फोट झाला त्याचा व्हिडिओ समोर आलाय. जेव्हा हा स्फोट झाला त्यावेळी काही ब्लॉगर या भागात व्हिडिओ तयार करत होते. याच वेळी त्यांच्या व्हिडिओमध्ये हा स्फोट रेकॉर्ड झाला, जो व्हिडिओ जीवाचा थरकाप उडवणार आहे. ब्लास्ट झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात आवाज आला, सगळेजण हादरून गेले. लोकांच्या लक्षात आलं नाही की नेमका सीएनजीचा स्फोट झालाय की बॉम्बचा झालाय. या भीषण स्फोटामुळे परिसरातल्या अनेक गाड्यांचं नुकसान झालं. आगीचे लोळ उठले आणि भयभीत झालेले लोक जीवाच्या आकांतानं धावू लागले.
यहाँ पर देख सकते हैं।
तर भीषण बॉम्बस्फोटाच्या नंतर जी परिस्थिती या सगळ्या परिसरात निर्माण झालेली होती ती अतिशय हृदयद्रावक होती, काळीज पिळवटून टाकणारी होती. तीव्रता स्फोटाची इतकी प्रचंड होती की अक्षरशः गाड्यांच्या सुद्धा ठिकऱ्या उडाल्या.
देख सकते हैं।
जैश ए मोहम्मदचा कमांडर रौफ असगरची एक ऑडिओ क्लिप समोर आली आहे. सीएनएन न्यूज एटीनला गुप्त यंत्रणांकडून या संदर्भातली माहिती मिळाली आहे की दहशतवादी रौफ असगरनं ऑडिओच्या माध्यमातून भारताला धमकी दिली. ऑडिओमध्ये दहशतवादी रौफ असगरनं भारताचा डिफेन्स बजेट त्याच्यासमोर काहीच नाही असं म्हटलंय. त्याचबरोबर आपण पहिल्यांदाच हत्यारं खरेदी केली आहेत, त्यांच्या माध्यमातून दिल्लीच्या दिशेनं निशाणा लावून बसलोय असा दावा त्यानं केला. लाल किल्ल्याजवळच्या सुभाष चौक सिग्नलजवळ सोमवारी सहा वाजून बावन्न मिनिटांनी हुंदाई I twenty कारमध्ये शक्तिशाली स्फोट झाला. या आत्मघातकी दहशतवादी हल्ल्याच्या आधी डॉक्टर उमरनं याच आय ट्वेंटीनं फरीदाबाद ते दिल्ली असा तब्बल दहा तासांचा प्रवास केला. या दहा तासांच्या प्रवासात त्यानं लाल किल्ल्यावरच्या पार्किंगमध्ये तब्बल तीन तास घालवले आणि त्यानंतर हा स्फोट घडवून आणला.